झटका मटण विक्री करणाऱ्या दुकानांना दिल्या जाणाऱ्या मल्हार सर्टिफिकेशनवरून जेजुरीकर संतप्त झालेत. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीमध्ये एक बैठक पार पडली आहे. या बैठकीत मल्हार नावाला तीव्र विरोध करत आमरण उपोषणाचा इशारा दिला गेला. त्यामुळे मल्हार सर्टिफिकेशनवरून जेजुरीकर विरुद्ध Nitesh Rane असा संघर्ष पेटण्याची चिन्ह आहेत. पाहुयात त्यावरचा हा सविस्तर रिपोर्ट.
झटका मटण दुकानांना मंत्री Nitesh Rane यांनी मल्हार सर्टिफिकेशन देण्याची घोषणा केल्यानंतर सुरू झालेला वाद अद्यापही संपलेला नाही आणि हा वाद आहे योजनेला दिलेल्या नावावरून.
झटका मटन साठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय.
नितेश राणेंच्या या योजनेला मल्हार नाव दिलं गेलंय, जे तात्काळ रद्द करण्याची मागणी होते. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडोबाला मल्हारी मार्तंडही म्हटलं जातं, त्यामुळे मल्हार या नावाला कडाडून विरोध होतोय. जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र आणि राज्याच्या बाहेरूनही लाखोंनी भाविक जेजुरीत येतात. अवघ्या महाराष्ट्राचं ते कुलदैवत आहे, त्यामुळे अशा सरकारी योजनांना हिंदू देवतांची नावं देणं योग्य नाही. म्हणून सगळ्यात आधी श्री मार्तंड देवसंस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी याला विरोध दर्शवला. खेडेकरांच्या या विरोधानंतर हा लढा अधिकच तीव्र होताना दिसतोय. मल्हार सर्टिफिकेशनला विरोध दर्शवण्यासाठी जेजुरीकर पेटून उठले. जेजुरीकरांच्या या लढ्यात ब्राह्मण समाजानंही पाठिंबा दर्शवलाय.
मुळात या नावाचा अपभ्रंश होता कामा नये, ही आमची प्रमुख भूमिका आहे. आपण कुठल्या सर्टिफिकेटला कुठलं नाव द्या हे आहे, परंतु या ठिकाणी आमची एक विनंती आहे शासनाला की मल्हार हे नाव या ठिकाणी देता कामा नये.
याच संदर्भात एक बैठक पार पडली, ज्या बैठकीत वेळ पडल्यास राणेंना विरोध करण्यासाठी आमरण उपोषणाची तयारीही जेजुरीकरांनी केली आहे.
मल्हार हे नाव हलालशी संलग्न होऊ नये आणि याचा कुठे गैरवापर, दुरोगामी परिणाम फार वाईट होणार आहे. म्हणजे कोणी आज मटण खायला बसले, दारू प्यायला, तो म्हणणार की मला मल्हार आण रे, हे कितपत योग्य आहे? हे कुठेही भविष्यात होता कामा नये. मल्हार नावाला एक फार महात्म्य, मोठा इतिहास आहे, हे दैवत आहे, हे श्रद्धास्थान आहे.
या संदर्भात जेजुरीकर आणि खांदेकरी, मानकरी, पुजारी मंत्री नितेश राणेंसह सरकारला एक पत्र लिहिणार आहे. नितेश राणेंनी आपला निर्णय तातडीनं मागे घ्यावा किंवा ग्रामस्थांच्या रोषाला सामोरं जावं असा थेट इशारा त्यांनी दिला.
मंत्री महोदय नितेशजी राणे यांना निवेदनाद्वारे आम्ही विनंती असा अर्ज करणार आहोत की मल्हार हे नाव या सर्टिफिकेशनसाठी देऊ नये.
या उलट ज्या विश्वस्तांनी या सर्टिफिकेशनला विरोध केला, समर्थन केलं, त्या विश्वस्तांचा समस्त ग्रामस्थांतर्फे आम्ही गावकरी निषेध करत आहोत.
या पत्राद्वारे मल्हार हे नाव तात्काळ बदलण्याची मागणी केली जाणार आहे. मात्र मागणी मान्य न झाल्यास जेजुरी बंद करण्यासह मल्हार नावाला समर्थन दर्शवलेल्या विश्वस्तांना देखील गावबंदी करण्याचा इशाराच ग्रामस्थांनी दिलाय.
या विश्वस्तांच्या विरोधात एक पत्र देणार आहोत व शासनाच्याकडे पण याचा पाठपुरावा करणार आहोत. आणि ग्रामस्थांचं असं मत आहे की यांनी जोपर्यंत यांची माफी मागत नाही मल्हार भक्तांची आणि खंडेरायाची जोपर्यंत मल्हारी भक्त मार्तंडाची माफी मागत नाही तोपर्यंत यांना जेजुरीमध्ये गावबंदी करावी असा सर्वांचा एकमताने निर्णय झालेला आहे.
मंत्री Nitesh Rane यांच्या निर्णयाला विरोध दर्शवण्यासाठी अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाच्या जेजुरीमध्ये खांदेकरी, मानकरी, पुजारी आणि जेजुरी ग्रामस्थांची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये मल्हार या नावाला कडाडून विरोध दर्शवण्यात आलाय. वेळप्रसंगी आमरण उपोषण करू, मात्र Nitesh Rane यांना धडा शिकवूच असा सज्जड इशाराच राणे यांना जेजुरीकरांनी दिलाय. यासोबतच मल्हार या नावाला समर्थन दर्शवणाऱ्या मार्तंडदेव संस्थांच्या विश्वस्तांचा देखील यावेळी निषेध नोंदवण्यात आलाय, तर त्यांना गावबंदी करू असा इशारा देखील देण्यात आलाय. एकंदरीत मल्हार या नावावरून सुरू झालेला हा वाद अधिकच चिघळताना दिसतोय. त्यामुळे आगामी काळात मंत्री Nitesh Rane विरुद्ध जेजुरीकर असा एक मोठा संघर्ष पाहायला मिळू शकतो. देवा राखोंडे, NDTV Marathi, Purandar, Jejuri.